बिर्याणी बनवायला हे तांदूळ बासमती मी इकडे भिजत घातलं आहे. अर्धा तास आपण हे भिजत घालायचे पाण्यामध्ये. आता हा तांदूळ शिजायला टाकला आणि ह्याच्यामध्ये आहे ना पाणी, मीठ थोडं जास्त टाकायचं जेवढं लागेल त्याच्यापेक्षा, कारण हे पाणी आपण ओतून टाकणार. आणि ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकला आहे आणि थोडं तेल टाकलं आहे आणि ह्याला आता आपण छान शिजवून घेऊया. पूर्ण नाही, 70% आपण ह्याला कुक करूया. आता हा भात आपला 70% डन झाला आहे. सो हा तांदूळ ह्याच्यामध्ये मी गाळते. मला करू का बोला आपण. गेल्या वेळी मी माझ्या एकटीने केलं. सो ह्या चिकनमध्ये मी जिंजर गार्लिक असे ठेचून घेतली आहे, ती घालते. तर ह्याच्यामध्ये फक्त जिंजर गार्लिकच आहे. आता ह्याच्यामध्ये थोडी हळद घालते, लाल तिखट 2 चमचे घेते, कलरवाला मसाला. त्यानंतर आपला मालवणी मसाला किंवा जो कोणी साठवणीचा मसाला असेल तो, थोडीशी जिरे धनेपूड, एक मोठा चमचा चिकन मसाला. हिरव्या मिरच्या आहेत मी अशा कट करून घेतल्या आहेत, ह्या 4 अशा टाकते ह्यात. नंतर कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरला आहे तो टाकते. स्वादानुसार मीठ टाकूया आणि आपण भातामध्ये सुद्धा मीठ टाकलं आहे तर मग चिकनला लागेल एवढंच मीठ आपण टाकायचं. आता ह्यामध्ये ना मी थोडीशी दही घालते, 4 चमचे दही घालेन. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फ्राईड ऑनियन्स नंतर काजू वगैरे पण घालायचे आहेत, पण मी ते थोड्या वेळानंतर घालेन. आता ह्या सगळ्याला आपण असं छान मिक्स करून घेऊया. आणि हे आहे ना म्हणजे मोस्ट ऑफ तर हे आपण रात्रभर मॅरिनेट करून ठेवलं ना तर खूप छान टेस्ट येते, पण ॲटलिस्ट अर्धा तास तरी ह्याला आपण हे सगळं असं कोट करून ठेवायचं. बरोबर. हे बघा मस्तपैकी चिकन मॅरिनेट झालं आहे. तर ह्यामध्ये नंतर मी फ्राईड ऑनियन्स आणि काजू पण टाकेन थोड्या वेळाने. ते ना ऑनियन छान हे बघा फ्राईड झाले आहेत आणि आता ह्याच्यामध्ये पण मी टाकले होते. आता हे चिकन ह्याच्यामध्ये टाकते शिजवायला. आता एक 5-10 मिनटं आहे ना हे चिकन आधी शिजवून घेऊया आणि मग त्यात भात टाकूया. बघा छान असं चिकन शिजवून देऊयात. हे थोडं 10 मिनटं झाकण लावून ठेवूया. हे बघा, आता थोडं असं चिकन छान असं शिजलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भात घालूया आणि ह्याला मस्त दम करूया. सो तुम्हाला हवं तर ह्याची तुम्ही 2 लेअर पण करू शकता, म्हणजे थोडंसं चिकन काढून घेऊन थोडं भात चिकन असं, पण मी एकच ह्याच्यामध्ये फक्त हे भात घालते. आता बघू शकता मस्त भात झालाय. बंद केलं. आता ह्यात आपण थोडा रेड कलर घालूया आणि थोडा ग्रीन कलर टाकते मी. हा थोडा केवडासा वॉटर टाकते पण. सो हे बघा, हे फ्राईड ऑनियन्स टाकते ह्याच्यावर. नंतर कोथिंबीर आणि पुदिना. थोडंसं असं तूप घालूया, त्यामुळे भात असा मस्त फ्लफी होतो. यावर हे बघा, हे मस्त फ्राय केलेले काजू हे घालूया.
मी पण आलं.
ह्यात आता थोडेसे मनुके टाकूया. सो आता आपली बिर्याणी मस्त झाली आहे, छान बघू शकता तुम्ही. आता आपण ह्याच्यामध्ये वाढून घेऊया. हे बघा, छान फ्लफी झाली आहे बघा मस्तपैकी.
दे, मी करतो आणि इकडे.
हे बघा मस्त.
बलची म्हणून
आता वाढून घेऊया.
नाही ते मी तर बघतोय पंची म्हणून मस्त.
गरम आहे हा, लांब हो.
आम बिर्याणी पडली.
हो. सो ही चिकन बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत bye.
Wait. I didn't even notice her top was wet.